नाशिकमध्ये गुटख्याचा मोठा साठा जप्त. नाशिक गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने एक मोठी कारवाई करत चौपन्न लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे सदुसष्ट रुपये किमतीचा प्रतिबंधित गुटखा व मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत एक कंटेनर व चालकाला अटक करण्यात आली असून हा माल धुळे येथून कसारा येथे विक्रीसाठी नेला जात होता, अशी माहिती मिळाली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या सूचनेनुसार अवैध अन्नपदार्थांची वाहतूक रोखण्यासाठी विशेष मोहीम राबवली जात आहे. त्याअंतर्गत पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस अंमलदार संदीप भांड आणि विशाल देवरे यांना खात्रीशीर माहिती मिळाली होती की एम एच शून्य तीन सी पी बासष्ट एकोणऐंशी या क्रमांकाच्या टाटा कंटेनरमधून प्रतिबंधित गुटखा धुळे येथून कसारा येथे जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार मीनाताई ठाकरे स्टेडियमजवळ सापळा रचून कंटेनर थांबवण्यात आला. झडतीदरम्यान कंटेनरमध्ये रुपये अठ्ठावीस लाख चौपन्न हजार दोनशे सदुसष्ट रुपये किमतीचा गुटखा व पान मसाला सापडला. कंटेनर चालकाची ओळख विजय तानाजी तुपे, वयवर्ष एकोणतीस, राहणार तुपेवाडी, सांगली अशी असून त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने धुळे येथून गुटखा आणल्याची कबुली दिली. तो गुटखा कसारा येथे विक्रीसाठी नेला जात होता. या कारवाईत वापरलेला कंटेनर किंमत रुपये सव्वीस लाख आणि प्रतिबंधित माल असे एकूण रुपये चौपन्न लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे सदुसष्ट रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, संदीप भांड, विशाल देवरे, प्रशांत मरकड, प्रदीप मसदे, विशाल काठे, मिलिंद सिंग परदेशी, नजीम खान पठाण, योगीराज गायकवाड, रोहिदास लिलके, धनंजय शिंदे, रमेश कोळी, उत्तम पवार, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, समाधान पवार, अनुजा येवले यांच्या पथकाने केली आहे.